बोंबलाचा ठेचा म्हटलं की माझ्या लगेच तोंडाला पाणी सुटतं. आज घरामध्ये भाजी बनवलेली आहे तरीसुद्धा मला ती भाजी खायची नाही, मला खायचा आहे बोंबलाचा ठेचा. इतका प्रचंड असा मला हा बोंबील ठेचा आवडतो. तर माझी बहीण सुरेखा आहे ना, ती देखील बोंबलाचा ठेचा खूप भारी बनवते आणि तिला माहिती आहे मला बोंबलाचा ठेचा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी तिच्याकडे गेले ना तर हमखास ती माझ्यासाठी बोंबील ठेचा बनवतेच बनवते. तर तिच्याच या पद्धतीने मी बोंबील ठेचा बनवणार आहे. बोंबील साफ करून घेतले. साफ करून घेतल्याच्या नंतर कढईमध्ये टाकून मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचेत. गरम पाण्यामुळे काय होतं, बोंबलाची सगळी घाण निघून जाते, कारण बोंबलाला ना भरपूर सारी माती रेती चिकटलेली असते. गरम पाण्यामुळे सगळी रेती निघून जाते. एक दोन वेळेस त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये मी हिरवी मिरची टाकली, तर तिखट आपल्या आवडीनुसार करायचं. कोणाला बोंबलाचा ठेचा कमी तिखट आवडतो तर कोणाला जास्त. इथं मला जास्त तिखट आवडतोय म्हणून मी थोड्याशा मिरच्या जास्त टाकल्यात. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या देखील मी टाकलेल्या आहेत आणि दोन्ही मस्त भाजून घेतले. भाजून घेतलेले बोंबील आणि लसूण साईडला काढून घ्यायचा. थोडंसं कढईमध्ये पुन्हा एकदा तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आपल्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचे. तेलामध्ये बोंबील परतवून घेतले तर त्याच्यामधला जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे चवीला एकदम ठेचा भन्नाट लागतो, भारी एकदम. भाजून घेतलेले बोंबील बाहेर काढून घ्यायचे आणि त्याची चटणी वाटून घ्यायची. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये न वाटता मी आज पाट्यावरती याची चटणी वाटून घेणार आहे. वाटताना अगोदर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण वाटून घ्यायचा. तो देखील आपल्याला ओबडधोबड म्हणजे जाडसरच वाटून घ्यायचा आहे. ठेचा म्हटलं की एकदम बारीक असं न वाटता थोडंसं ओबडधोबड जाडसर वाटलं की ठेचा छान लागतो. हिरवी मिरची वगैरे लसूण वाटून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बोंबील थोडेसे ठेचून घेतले आणि ते देखील मस्त ओबडधोबड म्हणजेच जाडसर वाटून घेतले. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं थोडंसं. तेल गरम झालं की लगेच कांदा टाकला. कांदा थोडासा गोल्डन कलरचा होऊ दिलाय. नंतर अगदी थोडंसं मीठ टाकलंय मी, कारण ठेचा वाटताना पण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलंय, तर त्यामुळे आपण बेतानेच याच्यामध्ये मीठ टाकायचं. अगदी किंचितशी हळद टाकली, कारण ठेच्याला कलर छान येतो हळदीमुळे, त्याकरता मी हळद टाकली. तुम्हाला याच्यामध्ये हळद नसेल टाकायची तर नाही टाकली तरी देखील चालतंय. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि खाण्यासाठी आपला ठेचा बघा तयार झाला. ठेचा तयार होतच होता की तोपर्यंत मला काही कंट्रोल होईना, इतकं तोंडाला पाणी सुटलं. मी पटकन एक चपाती खाऊन घेतली ठेच्याबरोबर. इतका हा ठेचा माझा फेवरेट आहे, खूप खूप जास्त मला हा ठेचा आवडतो. मी बनवून ठेवते नेहमी फ्रीजमध्ये. भाजी कोणची आवडीची नसेल तर ठेचा आहे आपल्याला, खूप भारी लागतो. तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.